नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्रांनो खरीप व रब्बी पीक विम्याचा क्लेम स्टेटस कसा बघायचा. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का, नाही मिळाला असेल मित्रांनो तर बघू शकता तुम्ही इथे ऑनलाईन एका मिनिटामध्ये आपण व्हॉट्सअपमधून तुमचा पीक विमा तुम्हाला मिळाला आहे का हे बघणार आहोत मित्रांनो. मिळाला असेल तर किती मिळाला आहे, कोण्या बँकेत जमा झाला आहे हे कसे पाहायचे मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सअपमधून तुम्ही एका मिनिटाच्या आतमध्ये पाहू शकता मित्रांनो. नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मी महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला एक विनंती करतो की व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात येईल मित्रांनो. स्टेप बाय स्टेप समजून घेण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला एक नंबर दाखवत आहे मित्रांनो, बघू शकता मी व्हॉट्सअपमध्ये आलेलो आहे. हा नंबर आहे मित्रांनो, बघू शकता सत्तर पासष्ट एकावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस मित्रांनो हा नंबर आहे. तुम्हाला सिंपल व्हॉट्सअप हा नंबर तुमच्या फोनमध्ये सेव्ह करायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता इथे P M F B Y मित्रांनो हा दिल्यानंतर बघू शकता तुम्ही नंबर सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये यायचं आहे. बघू शकता इथे सिंपलमध्ये मी हॅलो प्रेस केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, इथे बघू शकता मी हॅलो प्रेस केलेला आहे. तुम्ही हॅलो प्रेस करायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो हॅलो प्रेस केल्यानंतर तिकडून एक रिप्लाय येईल तुम्हाला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला रिप्लाय येईल. त्यानंतर बघू शकता मित्रांनो तुम्हाला काय नेमकं बघायचं आहे इथे तुम्हाला दाखवेल मित्रांनो. बघू शकता इथे एक पॉलिसी बघू शकता, इथे पॉलिसीचा एक ऑप्शन आहे, हे बघू शकता इथे पॉलिसी स्टेटस म्हणजे तुम्ही जर नवीन पीक विमा काढला असेल, तुमची पावती बरोबर आहे का फ्रॉड आहे, आपला पीक विमा समोरच्या व्यक्तीने भरलाच की नाही, हे तुम्ही या पॉलिसी स्टेटस या ऑप्शनमध्ये चेक करू शकता. तुम्ही या वर्षाचा किंवा गेल्या वर्षाचा पीक विमा जर भरला असेल, तुमची पावती गलत दाखवित असेल तर तुम्ही इथे पॉलिसी स्टेटस बघू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सरळ सरळ काय करायचं, आता क्लेम बघायचा आहे आपल्याला पीक विम्याचा, तर तुम्हाला या थ्री डॉट लाईनला क्लिक करायचं आहे मित्रांनो ऑप्शनला. त्यानंतर बघू शकता इथे खूप सारे ऑप्शन आहेत मित्रांनो. बघू शकता इथे एक पॉलिसी स्टेटस आहे, बघू शकता इथे पॉलिसी स्टेटस आहे, इन्शुरन्स पॉलिसी नवीन पॉलिसी सुद्धा काढू शकता, क्रॉप क्रॉप इंटिमेशन आहे मित्रांनो, बघू शकता इथे क्रॉप लॉस इंटिमेशन, मग क्रॉप लॉस स्टेटस मित्रांनो इंटिमेशनचं. आणि मित्रांनो बघू शकता इथं मेन मुद्दा म्हणजे आज आपण बघणार आहोत क्लेम स्टेटस. मित्रांनो बघू शकता इथे एक क्लेम स्टेटस एक ऑप्शन आहे, या क्लेम स्टेटसला तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघू शकता मी इथे क्लेम स्टेटसला क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच एक रिप्लाय येईल मित्रांनो. बघू शकता तुम्हाला कोण्या वर्षाचा क्लेम स्टेटस बघायचा आहे मित्रांनो, इथे बरोबर सांगितलं आहे तुम्हाला कोण्या वर्षाचा पीक विमा बघायचा आहे. बघू शकता इथे बघू शकता इथे हा खरीप रब्बी हा इथे एक ऑप्शन आहे मित्रांनो. बघू शकता इथे स्क्रॉल, या स्क्रॉलला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण वर्षाचा तक्ता येईल मित्रांनो. बघू शकता इथे, बघू शकता इथे रब्बी आहे, खरीप आहे, बघू शकता रब्बी आहे दोन हजार तेवीस चोवीस एकवीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांचे आहेत मित्रांनो. यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जितक्या शेतकऱ्यांनी तुम्ही चेक करसाल ना तुम्हाला एक दोन हजार एकवीस पर्यंत स्टेटस टोटल दाखवेल मित्रांनो. चला तर मला मी आता दोन हजार तेवीसचं बघणार आहे मित्रांनो, किंवा चोवीसचं बघू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. दोन हजार चोवीसचे माझे क्लेम नंबर टाकला आहे मित्रांनो. मी दोन हजार चोवीसला क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच एक रिप्लाय येईल मित्रांनो. बघू शकता तुम्ही application number, application claim status calculation मध्ये गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे सध्यापैकी हा कॅल्क्युलेशन मध्ये गेलेला आहे, याचा क्लेम स्टेटस अजून आपल्याला अप्रुव्हल झालेला नाही मित्रांनो. बघू बघू शकता इथे तुम्हाला लाईव्ह आहे मित्रांनो. बघू शकता इथे, हा बघू शकता इथे दोन ऍप्लिकेशन आहेत मित्रांनो. माझे दोन गट क्रमांक आहेत त्यामुळे मला दोन दाखवित आहे. बघू शकता मित्रांनो, हा दोन हजार चोवीसचा आहे. मला दोन हजार चोवीसचा अद्यापही पीक विमा मिळाला नाही मित्रांनो. त्यानंतर मी काय करणार आहे मित्रांनो, बघू शकता इथे एक ऑप्शन आहे, हे बघू शकता मित्रांनो ऑप्शन आहे इथे स्क्रॉल ऑप्शन, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि मी दोन हजार तेवीसचा चेक करणार आहे मित्रांनो. खरीप बघू शकता इथे एक ऑप्शन आहे, इथे दोन हजार तेवीसला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता तेवीसचा माझा मिळाला आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवेल इथं अकाउंट नंबर सर्व माहिती दाखवेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही लाईव्ह मध्ये मी दोन हजार तेवीस या ऑप्शनला क्लिक केलेला आहे. तुम्ही पण करून घ्या, एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला इथे दाखवेल मित्रांनो. बघू शकता इथे मी टाकलेला आहे, नेटवर्क लोडमुळे मॅसेज इन्क्रीज होत आहे मित्रांनो. बघू शकता इथे दोन हजार तेवीस टाकलेला आहे मित्रांनो. तुम्ही कोण्याही वर्षाचा पीक विमा याच्यामध्ये चेक करू शकता ऑनलाईन मित्रांनो. फक्त तुम्हाला एकच विनंती आहे मित्रांनो की तुम्हाला जो तुम्ही जो पीक विमा भरते वेळेस मोबाईल नंबर दिला होता तोच मोबाईल नंबर यामध्ये लॉग इन करायचा आहे. कोण्याही मोबाईल नंबरवरून तुम्हाला चेक होणार नाही मित्रांनो. नंतर तुम्ही म्हणसाल व्हिडिओ फ्रॉड आहे सर, चेक होईन झालं. मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर पीक विम्याला हा दिलेला असेल तरच तुमचं स्टेटस चेक होईल मित्रांनो, अन्यथा होणार नाही. बघू शकता इथे मेसेज टाकलेला आहे, गेलेला आहे मित्रांनो. आता मी इथं जर असा ऑप्शन येत नसेल तर तुम्हाला नंतर हॅलो प्रेस करायचा आहे मित्रांनो. कधी कधी साईट बरोबर चालत नसल्यामुळे तुम्हाला येणार नाही मित्रांनो. Exit your please select your option this, yes yes केलेला आहे मित्रांनो मी. त्यानंतर नंतर एक हॅलो हे बघू शकता मित्रांनो ऑप्शन आलेला आहे. अशा ऑप्शन आल्याच्या नंतर तुम्हाला अजून लगेच स्क्रॉल करायचं आहे, क्रॉप लॉस मध्ये जायचं आहे.
क्लेम स्टेटसमध्ये आल्याच्या नंतर इथे बघू शकता मला दोन हजार खरीपचा बघायचा आहे मित्रांनो, दोन हजार तेवीसचा मी दोन हजार तेवीस केलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता इथे मित्रांनो ready for Aadhaar base payment झालेला आहे. हे बघू शकता इथे लाईव्ह आलेला आहे मित्रांनो. बघू शकता इथे जमा झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे मी. बघू शकता इथे बघू शकता माझा ॲप्लिकेशन नंबर आहे दोन हजार तेवीसचा मित्रांनो, डेट आहे. त्यानंतर बघू शकता माझा क्लेम स्टेटस बघू शकता एकोणीसशे आपल्या सॉरी नऊशे एकोणचाळीस रुपये अठ्ठावन्न पैसे मित्रांनो. मी माझा वीस गुंठ्याचा मी सांगितलं होतं तुम्हाला, माझे दोन गट क्रमांक आहेत, वीस गुंठ्याचा आहे मित्रांनो. मला नऊशे एकोणचाळीस रुपये मिळाले आहेत, ते पण माझे आधार बेस पेमेंटने मिळाले आहेत बघू शकता मित्रांनो. आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मिळाले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि मी नंतर जो एक क्लॅम मारला होता मित्रांनो, तो क्लॅम मला अजून अद्यापही मिळालेला नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथे लाईव्ह मध्ये की माझा इथे मिळाला नाही मित्रांनो, आणि की माझा प्रोसेसमध्ये आहे मित्रांनो. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला तुमच्या माहितीचे, शेतकऱ्यांच्या माहितीचे या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. व्हिडिओला नवीन आला असेल तर इथं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.